संपूर्ण राज्यभरात इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांसाठी शाळापूर्व तयारी मेळाव्याचे आयोजन प्रत्येक गावागावात आणि शाळेत संपन्न होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कदमापूर येथेही या मेळाव्याचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक श्रीधर पल्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यामध्ये प्रभात फेरी, स्वागत, स्टॉल मांडणी, विद्यार्थी क्षमता पडताळणी, मार्गदर्शन, शाळेतील पहिले पाऊल, पुस्तकेचे वाटप इत्यादी बाबी शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार पार पाडण्यात आल्या. हे आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा या ओळींप्रमाणे जशी आई आपल्या बाळाला लळा लावते आणि या लळ्यामुळेच बाळाला आई आवडते, त्याचप्रमाणे प्रत्येक नवीन प्रवेशित बाळाला आपल्या शाळेविषयी लळा लागावा, गुरुजी म्हणे आपले मित्रच ही भावना प्रत्येक बालकाच्या मनात रुजवावी आणि शाळेतील शिक्षण एक आनंदोत्सव बनावा या हेतूने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कदमापूर येथील शिक्षक राजेश कोगदे यांनी शाळापूर्व तयारी मेळावा म्हणजे काय ही संकल्पना सर्व पालकांना समजावून सांगितली आहे. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक सूर्यकांत हिवराळे, मॅझिनी बायदानी, गजानन घटे, अनंत होगे, प्रमोद पटोकार, गणेश राऊत, प्रदीप राऊत, दीपक खडसाण, राजेश कोगदे यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, खामगाव.